श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, दिवाळी म्हणजे फक्त दिवे, फटाके आणि गोडधोड नाही. दिवाळी म्हणजे देवी लक्ष्मीचं स्वागत, आपल्या आयुष्यातल्या अंधारावर प्रकाशाचं वर्चस्व. पण थांबा, तुम्हाला माहीत आहे का, काही वस्तू अशा आहेत ज्या लक्ष्मी मातेला अजिबात आवडत नाहीत. होय, या वस्तू जर तुमच्या घरात राहिल्या ना तर लक्ष्मी माता तुमच्या दारावर येऊनही पाठ फिरवतात. कल्पना करा, सगळं सजवलं आहे, फुलं, तोरण, दिवे, पण तरीही देवी लक्ष्मी दारातून परत गेली, कारण घरात अजूनही त्या पाच अशुभ वस्तू लपलेल्या आहेत. काय आहेत त्या वस्तू? त्या तुमच्या घरात आहेत का? आणि त्या लक्ष्मीच्या आगमनात अडथळा आणतायत का? हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपण उलगडणार आहोत त्या पाच वस्तूंचं गुपित, ज्यामुळे तुमचं नशीब थांबून गेलंय आणि श्रीमंतीचं दार बंद झालंय. आणि लक्षात ठेवा, जो व्यक्ती ही माहिती ऐकून श्रद्धेने आपल्या घरातून त्या अशुभ वस्तू दूर करतो त्याच्यावर देवी लक्ष्मी स्वतःची कृपादृष्टी ठेवते. म्हणून कमेंटमध्ये लगेच लिहा जय लक्ष्मी माता, कारण ती कमेंटच तुमच्या आयुष्यात समृद्धीची पहिली पायरी ठरेल. चला तर मग सुरू करूया या दिवाळीचा देवी लक्ष्मीचा गुपित दरबार. एक, फुटलेले आरसे. समृद्धीचं प्रतिबिंब तुटल्यावर काय होतं? मित्रांनो, आता बोलूया त्या पहिल्या अशुभ वस्तूबद्दल जी आपल्या घरात असेल तर देवी लक्ष्मी तुमचं दार पाहूनही पुढे जात नाही, आणि ती वस्तू आहे फुटलेला आरसा. वास्तुशास्त्र सांगतं, आरसा म्हणजे आत्म्याचं प्रतिबिंब आणि आत्मा म्हणजे ऊर्जा. जेव्हा आरसा फुटतो तेव्हा त्या ऊर्जेचं प्रतिबिंबही तुटतं आणि जिथे प्रतिबिंब तुटतं तिथे समृद्धीचा प्रवाह थांबतो. तुमच्या घरात कुठेतरी एखादा तडा गेलेला आरसा लटकलेला असेल किंवा जुना ड्रेसिंग मिरर कोपऱ्यात ठेवलेला असेल तर सावधान, तो आरसा दररोज तुम्हाला आणि तुमच्या घराला नकारात्मक ऊर्जा परावर्तित करत असतो. वास्तुशास्त्रानुसार फुटलेल्या आरशामुळे घरात वादविवाद वाढतात, मानसिक अस्थिरता येते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मीचा आशीर्वाद दूर जातो. कारण लक्ष्मी जिथे तेज, स्वच्छता आणि सौंदर्य असतं तिथेच वास करते. फुटलेल्या आरशात हे तिन्ही नसतं, त्यात असतं फक्त अंधार, तडे आणि तुटलेली प्रतिमा. कधी लक्षात आलं आहे का, काही लोकांचं नशीब एकदम थांबतं, कष्ट करतात पण पैसा टिकत नाही, घरात शांतता नसते, तर त्यांचं वास्तुदोष फुटलेल्या आरशात लपलेलं असतं. म्हणून या दिवाळीच्या साफसफाईत सगळ्यात आधी तुमच्या घरातील प्रत्येक आरसा तपासा. जर कुठे तडा गेला असेल, कडेला क्रॅक असेल किंवा काच फुटलेली असेल तर ते आरसे प्रेमाने बाहेर काढा. त्याऐवजी नवीन आरसा आणा, त्याला फुलं अर्पण करा आणि रोज सकाळी त्यात स्वतःकडे हसत बघा, कारण आरशातली सकारात्मक प्रतिमा तुमचं भाग्य उजळवते. लक्षात ठेवा, फुटलेला आरसा म्हणजे तुटलेली ऊर्जा आणि तुटलेली ऊर्जा म्हणजे थांबलेलं नशीब. म्हणून देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हवे असेल तर या दिवाळीत पहिली वस्तू जी बाहेर फेकायची ती म्हणजे फुटलेला आरसा.
दोन. बंद घड्याळ, थांबलेला काळ, थांबलेली प्रगती. मित्रांनो, दुसरी वस्तू जी देवी लक्ष्मीला अजिबात आवडत नाही ती म्हणजे बंद पडलेलं घड्याळ. होय, ऐकायला साधं वाटतं, पण वास्तुशास्त्रात या गोष्टीला फार खोल अर्थ दिला आहे. कारण घड्याळ म्हणजे वेळ आणि वेळ म्हणजे प्रवाह, गती आणि जीवन. जेव्हा घड्याळ थांबतं तेव्हा फक्त काटे थांबत नाहीत, तर तुमच्या घरातली ऊर्जा, प्रगती आणि भाग्याचा प्रवाहही थांबतो. अनेक घरांमध्ये आपण पाहतो, भिंतीवर एखादं जुनं घड्याळ टांगलेलं असतं, त्याचे काटे महिनोन महिने हललेले नसतात. कधी बॅटरी संपलेली असते तर कधी यंत्र खराब झालेलं असतं. पण लोक विचार करतात, ठेवू दे, सजावटीसाठी तरी चांगलं दिसतं. पण वास्तू सांगतं, बंद घड्याळ म्हणजे थांबलेली प्रगती. त्याचं अस्तित्व घरात असणं म्हणजे वेळ थांबवण्याचा प्रयत्न. आणि वेळ थांबवली तर लक्ष्मी मातेचा प्रवासही थांबतो. लक्ष्मी म्हणजे चालू असलेली ऊर्जा, हालचाल, प्रवाह. ती जिथे गती असते तिथेच वास करते. घरात ज्या क्षणी घड्याळाचं टिकटिक थांबतं त्या क्षणी घरातील जीवनशक्तीसुद्धा मंदावते. कधीकधी तुम्ही अनुभवलं असेल, कामं सुरू होतात पण पूर्ण होत नाहीत, नवीन संधी येतात पण हातातून निसटतात, आर्थिक स्थैर्य नसतं, मानसिक थकवा वाढतो. ही सगळी लक्षणं असतात वेळ थांबलेली असल्याची. म्हणून या दिवाळीच्या साफसफाईत सगळ्या घड्याळांकडे एकदा पहा. कोणतं घड्याळ बंद आहे का? त्याची बॅटरी संपली आहे का? किंवा काटे अडकले आहेत का? असं काही असेल तर लगेच ते घड्याळ चालू करून घ्या. जर ते दुरुस्त होत नसेल तर श्रद्धेने घराबाहेर काढा, नवं घड्याळ आणा आणि ते लक्ष्मीपूजनाच्या दिवशी चालू करा. तेव्हा तुम्ही बघाल, तुमच्या घरात पुन्हा गती येईल, कामं पुढे सरकतील आणि लक्ष्मीचा प्रवाह पुन्हा सुरू होईल. लक्षात ठेवा, वेळ थांबवणं म्हणजे लक्ष्मीला थांबवणं. म्हणून दिवाळीपूर्वी घरातील प्रत्येक घड्याळ चालू ठेवा, कारण जिथे वेळ चालते तिथेच लक्ष्मीही चालत येते. तीन. घरात पडणाऱ्या वस्तूंचे संकेत, देवी लक्ष्मीचा इशारा. मित्रांनो, कधी तुमच्या घरात काही वस्तू विनाकारण पडतात का? उदा देवघरातील दिवा, फोटो फ्रेम, आरसा, घड्याळ किंवा अचानक एखादा शोपीस खाली पडतो आणि फुटतो. जर असं होत असेल ना, तर हे केवळ अपघात नसतं. हा देवी लक्ष्मीचा आणि विश्वशक्तीचा संकेत असतो की तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढली आहे. आता जरा विचार करा, घरात जर वारंवार काचेच्या वस्तू, दिवे किंवा देवघरातील वस्तू पडू लागल्या तर हे ऊर्जेचं असंतुलन दर्शवतं. देवी लक्ष्मी ही स्वच्छता, सात्विकता आणि सकारात्मकतेची अधिष्ठात्री देवी आहे. तिच्या उपस्थितीत अशुभ किंवा दूषित ऊर्जा टिकूच शकत नाही. पण जेव्हा घरात वादविवाद, राग, तणाव, ईर्ष्या आणि असत्य व्यवहार वाढतात तेव्हा त्या नकारात्मक लहरी दिव्यांच्या प्रकाशाला, आरशाच्या प्रतिमेला किंवा शोपीसच्या कंपांना बाधा देतात आणि त्या वस्तू पडतात, फुटतात, हलतात.
हा संकेत असा असतो की देवी तुम्हाला सांगते आहे, तुमच्या घरात शांती आणा, मी परत येऊ इच्छिते. जर तुम्ही हे लक्षात घेतलं नाही तर हळूहळू घरात आर्थिक समस्या, अनावश्यक खर्च, मानसिक अस्वस्थता आणि घरगुती कलह वाढू शकतात. त्यामुळे जर अशी घटना घडली तर पहिली गोष्ट म्हणजे देवघरातील सर्व वस्तू स्वच्छ करा. पाण्यात थोडं गंगाजल, हळद आणि थोडं मीठ मिसळून संपूर्ण घर शिंपडा आणि त्यावेळी मनात देवी लक्ष्मीचा मंत्र म्हणा, ओम श्री महालक्ष्मी नमः. यानंतर घरात सुगंधी धूप लावा आणि देवीसमोर आठवड्यातून एकदा गाईचं तूप आणि कमळाचं फूल अर्पण करा. काहीच दिवसांत वातावरणात बदल जाणवेल, घरात पुन्हा शांतता आणि आनंद परत येईल. म्हणून लक्षात ठेवा, पडणाऱ्या वस्तू विशेषतः देवघरातील हे फक्त योगायोग नसतात. हा देवीचा प्रेमळ पण ठाम इशारा असतो की स्वतःकडे आणि आपल्या घराकडे लक्ष द्या. चार. जुने किंवा तुटके फर्निचर, घरातील अडकलेली ऊर्जा आणि लक्ष्मीदेवीचा अपमान. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की दिवाळी म्हणजे फक्त सण नाही, ती ऊर्जा शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. म्हणूनच या दिवसांत आपण घराची झाडलोट करतो, नवं रंगकाम करतो, नवीन वस्तू विकत घेतो. पण या सगळ्याच्या मध्ये एक गोष्ट अनेकजण दुर्लक्षित करतात, ती म्हणजे जुने आणि तुटके फर्निचर. वास्तुशास्त्र सांगतं की प्रत्येक वस्तूमध्ये ऊर्जा असते, सकारात्मक किंवा नकारात्मक. घरातील खुर्ची, टेबल, कपाट, पलंग, सोफा या सगळ्या वस्तू आपल्या दैनंदिन जीवनातील स्थिरतेचं आणि आधाराचं प्रतीक आहेत. आणि जेव्हा हे फर्निचर तुटकं, मोडकळीस आलेलं किंवा खडखड आवाज करणारं असतं, तेव्हा त्या वस्तूंतली स्थिर ऊर्जा नष्ट होते. लक्ष्मी मातेचं एक वैशिष्ट्य आहे, तिला स्वच्छता, स्थिरता आणि सौंदर्य आवडतं. तुटका सोफा, वाकडी खुर्ची, तुटलेलं कपाट पाहून देवी मागे वळते असं शास्त्र सांगतं, कारण अशा वस्तू घरातील अस्थिरता आणि दुर्लक्षाचं प्रतीक असतात. जसं आपण तुटलेल्या वस्तूंकडे दुर्लक्ष करतो, तसंच आयुष्यातील संधींकडेही दुर्लक्ष करायला लागतो आणि हाच काळात दारिद्र्य घरात प्रवेश करतो. अनेक लोक म्हणतात, हे फर्निचर भावनिक आहे, आईवडिलांच्या काळापासून आहे. भावनिक मूल्य असणं वेगळं, पण जर ती वस्तू तुटलेली, कुरूप आणि घरात जागा व्यापून बसलेली असेल तर ती ऊर्जेचा प्रवाह रोखते. जिथं ऊर्जेचा प्रवाह अडकतो तिथं लक्ष्मी कधीच वास करत नाही. दिवाळीपूर्वी म्हणूनच हे अत्यंत आवश्यक आहे की घरातील प्रत्येक फर्निचर तपासा. कुठं पाय मोडलेला आहे का? कुठं कपाटाचं दार नीट लागत नाही का? अशा वस्तू दुरुस्त करा आणि जर शक्य नसेल तर बाहेर काढून टाका. त्या जागी हलकं, स्वच्छ आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारं वातावरण तयार करा. शास्त्रात सांगितलं आहे,
यत्र स्थैर्यं तत्र श्रीः, यत्र अस्थैर्यं तत्र दारिद्र्यम्.
म्हणजे जिथं स्थैर्य असतं तिथं श्रीमंती असते आणि जिथं अस्थैर्य असतं तिथं दारिद्र्य राहतं. जुने फर्निचर काढून टाकल्यावर त्या जागी गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडा आणि ओम श्रीम ह्रीं क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा. यामुळे त्या जागेतील नकारात्मकता नष्ट होऊन नवीन ऊर्जेचा प्रवाह सुरू होतो. लक्ष्मी मातेचं आगमन होण्यासाठी घरात स्वच्छता हवीच, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे स्थिरता आणि नवचैतन्य. म्हणून मित्रांनो, या दिवाळीत फक्त दिवेच नाही तर घरातील फर्निचरची ऊर्जासुद्धा उजळवा. पाच. तुटलेले किंवा गंजलेले लोखंडी सामान, शनी आणि राहूच्या नकारात्मक प्रभावाचं केंद्र.
मित्रांनो, दिवाळी म्हटलं की लक्ष्मीपूजन, सोनं, चांदी, रोख पैसा आणि संपन्नतेच्या शुभकामना. पण तुम्हाला माहीत आहे का, काही लोखंडी वस्तू अशा असतात ज्या लक्ष्मी मातेच्या आगमनाला थांबवतात? होय, तुटलेले किंवा गंजलेले लोखंडी सामान हे त्यातलं सर्वात धोकादायक चिन्ह मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार लोखंडाचा थेट संबंध शनी आणि राहू ग्रहांशी आहे. हे दोन्ही ग्रह कर्म, अडथळे आणि परीक्षेचं प्रतीक आहेत. त्यामुळे जेव्हा घरात गंजलेली लोखंडी वस्तू असते, जसं की जुनी सायकल, मोडलेलं गेट, गंजलेलं तिजोरीचं लॉक, तुटलेलं साधन किंवा लोखंडी खिळे, तेव्हा त्या वस्तू घरात शनी आणि राहूची ऊर्जा वाढवतात. ही ऊर्जा म्हणजे काय? ती अशी नकारात्मक लहर असते जी हळूहळू घरातील आर्थिक प्रवाह रोखते, मानसिक तणाव वाढवते आणि आरोग्याचं नुकसान घडवते. लक्ष्मी मातेचं एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे ती सौंदर्य आणि चमक आवडते. गंज म्हणजे क्षय, म्हणजे संपत्तीची झीज. म्हणूनच जिथं गंजलेलं लोखंड असेल तिथं लक्ष्मीचा वास होत नाही. शास्त्रात असं म्हटलं गेलं आहे,
लोहं यदि जर्जरं तत्र राहुस्थैर्यं भवेत्, राहुस्थैर्यं धनहानि जनयेत्.
म्हणजे गंजलेलं लोखंड राहूचा स्थैर्य निर्माण करतं आणि त्यामुळे धनहानी होते. दिवाळीपूर्वी म्हणूनच प्रत्येकाने घर, गॅलरी, बाथरूम, स्टोअररूम आणि गॅरेज नीट तपासलं पाहिजे. गंजलेले दरवाजे, जुनी साधनं, तुटलेले लोखंडी रॉड्स अशा वस्तू लगेच घराबाहेर काढा. शक्य असल्यास त्यांचं पुनर्वापर, रिसायकल करा, पण त्या वस्तू घरात जमा करून ठेवू नका. तुम्ही कधी लक्ष दिलं आहे का, काही घरांमध्ये नेहमी पैशांची टंचाई, वाद आणि अनाकलनीय समस्या का असतात? त्याचे एक प्रमुख कारण असू शकतं गंजलेलं लोखंड. हे जणू घरात न दिसणारा नकारात्मक भिंत तयार करतं, ज्यामुळे लक्ष्मीमाता आत येत नाही. जर गंजलेली वस्तू काढता येत नसेल तर तिच्यावर हळद आणि थोडं गंगाजल शिंपडा आणि लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणा.
ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्म्यै नमः.
हा मंत्र त्या वस्तूभोवती असलेली नकारात्मक ऊर्जा शुद्ध करतो. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरातलं प्रत्येक लोखंडी लॉक आणि दार तेलाने स्वच्छ करा. दरवाजा कर्कश आवाज न करणे म्हणजे लक्ष्मीचा मार्ग मोकळा करणे, कारण लक्ष्मी जिथं गोड आवाज, प्रकाश आणि सुगंध असतो तिथंच वास करते. म्हणून लक्षात ठेवा, लोखंड चमकदार ठेवा, मन सकारात्मक ठेवा आणि देवीचं स्वागत प्रकाशाने करा. मित्रांनो, दिवाळी हा फक्त प्रकाशाचा सण नाही, तो आपल्या आयुष्यातील अंधार दूर करून नव्या ऊर्जेचं स्वागत करण्याचा दिवस आहे. आज तुम्ही पाहिलं तर फुटलेला आरसा, बंद घड्याळ, जुने फर्निचर आणि गंजलेले लोखंड ही सगळी वस्तू दिसायला साध्या वाटतात, पण त्या देवी लक्ष्मीच्या आगमनाच्या मार्गात मोठे अडथळे असतात. या वस्तू घरात राहिल्या तर श्रीमंती नाही, दारिद्र्य आणि तणाव घरात येतात. म्हणून या दिवाळीत फक्त दिवेच नाही, तर आपल्या विचारांचा, वातावरणाचा आणि ऊर्जेचाही प्रकाश वाढवा. देवी लक्ष्मीला फक्त सोनं, चांदी किंवा पैसा नको असतो, तिला हवी असते स्वच्छता, सकारात्मकता आणि श्रद्धा. म्हणून मित्रांनो, आजच ठरवा, जे काही तुटकं, मोडकळीस आलेलं, नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारं आहे ते सगळं घराबाहेर फेकून द्या. त्या जागी दीप, सुवास आणि देवीचं नामस्मरण भरून टाका. आणि लक्षात ठेवा, जिथं प्रकाश तिथं लक्ष्मी, जिथं स्वच्छता तिथं समृद्धी, जिथं प्रेम तिथं परमशांती. ही दिवाळी तुमच्या आयुष्यात अखंड धन, आरोग्य आणि आनंदाचा प्रकाश घेऊन येवो, हीच श्री लक्ष्मी मातेकडे प्रार्थना. जर तुम्हीही देवी लक्ष्मीचं स्वागत मनापासून करायला तयार असाल तर आत्ता लगेच कमेंटमध्ये लिहा, जय लक्ष्मी माता, या वर्षी माझ्या घरात प्रकाश, प्रेम आणि समृद्धी नांदो. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत दिवाळीत लक्ष्मीला खुश ठेवण्यासाठी करायच्या सात सोप्या पण गुप्त गोष्टी.
जय लक्ष्मी माता. शुभ दीपावली.